नमस्कार मंडळी, राम राम. आज आपण करणार आहोत साखरगाठी, म्हणजेच गुढीला उभारताना आपण ज्या साखरगाठी लावतो त्या साखरगाठी, तो हार, साखरहार आपण घरी तयार करणार आहोत. त्यासाठी तो साखरहार मी आप्पे पात्रामध्ये आणि या छोट्या छोट्या झाकणांमध्ये करणार आहोत आहे. तर त्यासाठी मी आप्पे पात्राला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असा दोरा व्यवस्थित प्रकारे घालून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मी या छोट्या झाकणांनाही तूप लावून घेतलंय आणि त्याच्यावरती दोरा घालून घेतलेला आहे. आता साखरहार करण्यासाठी मी इथं 1 कप साखर घेतलेली आहे, ती मी पॅनमध्ये घालतीये आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, तर ते पाणी पण मी पॅनमध्ये घालतीये. इथं आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे आणि तो करायचा आहे कसा, तर एकदम गोळीबंद साखरेचा पाक, एकदम पक्का पाक तयार करायचा आहे. तर चला आपण आता हा साखरेचा पाक तयार करून घेऊ. आता ही साखर पाण्यामध्ये विरघळायला लागलेली आहे आणि आपल्याला गोळीबंद पाक तयार करायचा आहे, तर तो आपण तयार करून घेऊया. खरं तर बाजारामध्ये खूप वेगवेगळ्या रंगाच्या, वेगवेगळ्या आकाराच्या रेडीमेड साखरगाठी मिळतात, पण आपल्या हाताने तयार केलेल्या साखरगाठी किंवा कुठलीही वस्तू आपण स्वतः तयार केलेली जी असते त्यात एक निराळाच आनंद असतो. तर हा आनंद आज आपल्यालाही मिळू दे. आता आपली साखर पाण्यामध्ये छान विरघळली आहे आणि आपला पाक उकळायला लागलेला आहे. आपल्याला अजून गोळीबंद पाक करायला व्हायला वेळ आहे. पाक सतत ढवळत राहायचा असा छान. आता आपल्या पाकाला चांगली उकळी आलेली आहे, फेस यायला लागलेला आहे वरती, परंतु तो अजून पक्का पाक झालेला नाही. आता पक्का पाक झाला आहे का नाही हे कसं ओळखायचं, किंवा गोळीबंद पाक झालाय की नाही हे कसं ओळखायचं, तर मी इथं डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता त्या पाण्यामध्ये मी पाकाचा एक थेंब टाकणार आहे. पाणी अजून विरघळतंय, त्याची गोळी तयार झालेली नाहीये, याच्यावरून ओळखायचं अजून आपला पक्का पाक झालेला नाही. तर आपल्याला पक्का पाक करून घ्यायचा आहे, गोळीबंद पाक तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला अजून एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण परत एकदा अशीच टेस्ट करून घेणार आहोत आणि मग आपल्या मोल्डमध्ये आपला पाक घालणार आहोत.
मी अजून 2 ते 3 मिनटं थांबल्यानंतर पाकाला असे छान बुडबुडे आलेले आहेत. आता आपण परत पाण्याची टेस्ट करूया. पाण्यामध्ये 1-2 थेंब पाकाचे घालून पाहूयात. आता बघा, ही गोळी इथं या पाण्यामध्ये फॉर्म झालेली आहे, तरीसुद्धा ती अजून मऊच आहे, कडक झालेली नाही. अजून 2 मिनटं आपण परत थांबायचं आहे. पाकाला आता चांगला फेस आलेला आहे. आपण गोळीबंद पाक झाला की नाही हे आपल्या पाण्याच्या डिशमध्ये घालून बघूया. आता इथे पाकाची गोळी तयार झालेली आहे. पाक हलत नाही आहे अजिबात, घट्ट बसलेला आहे पाण्यामध्ये. आता या मिश्रणामध्ये 1 थेंब 2 थेंब तूप घालायचंय आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. गॅस बंद करायचा आहे आणि हे पाकाचं मिश्रण आपल्या मोल्डमध्ये घालून घ्यायचंय. पाक मी आपल्या तूप लावून घेतलेल्या झाकणांमध्ये आणि आप्पे पात्रांमध्ये मी भरभर घातला. पक्का पाक झाल्यानंतर तूप घालून गॅस बंद करून आपल्या मोल्डमध्ये घालणं पटापट ही कृती मात्र खूप भराभर झाली पाहिजे, नाही तर पाक पुढं जातो आणि त्याची साखर तयार होते. आणि साखर तयार झाली की मात्र आपल्याला साखरेच्या गाठी तयार करता येत नाहीत. त्यामुळं पाक गोळीबंद तयार झाला की त्याच्यामध्ये तूप घालून पटकन मोल्डमध्ये पाक घालणं हे मात्र खूपच भरभर क्रिया झाली पाहिजे. आता हे मी गार करायला ठेवले. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण हे घट्ट झालं आणि गार झालं पूर्ण सगळं की मी तुम्हाला साखरेच्या गाठी कशा तयार झालेल्या आहेत ते आपण बघूया. थांब. आपला साखर पूर्णपणे घट्ट झालेली आहे आणि हे मिश्रण पण थंड झालेलं आहे. आता आपण हळूहळू हे साच्यामधून साखरेची गाठी सोडवून घेऊया. अतिशय नाजूकपणे काम करायचं हे.
हळूहळू हळू एक एक गाठी सोडवून घ्यायची आणि मगच सगळं उचलायचं. सगळ्या गाठी आता आपल्या ह्या सोडवून झालेल्या आहेत. आता मी दोऱ्याच्या दोन्ही बाजूला पकडले आणि आपली गाठी तयार झालेली आहे. आपली साखरेची गाठी तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे आपण आता दुसऱ्या मोल्डमधली पण साखरेची गाठी काढून घेऊया. आता ज्याप्रमाणे मी पहिल्यांदा गोळीबंद पाक तयार करून या गाठी तयार करून घेतल्या, साखर गाठी तयार करून घेतल्या, त्याचप्रमाणे मी दुसऱ्यांदाही गोळीबंद पाक तयार करून सिलिकॉन मोल्डमध्ये तो पाक घातला आणि या दोन साखरगाठी मी तयार करून घेतल्या. अशा प्रकारे आपल्या गुढीला लागणाऱ्या साखरगाठी, साखरहार तयार आहेत. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.